फुल पब्लिकचं असणार आहे मित्रांनो असं.
चालेल, ठीक आहे, जायचं.
पाव आश्रबा कोण रे असे हळूहळू. राम राम.
हो हो, चालेल चालेल. नको का सारा सारी बळत, नको का सारी बळत. सुनील, अकराला व्यवहार करा.
बैल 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 चांगले आहे आणि ऍक्टिव्ह आहे.
एक अकरा थोडे पुढे जाऊ द्या पहिला. एक अकरा लागलेले. बैलांची मागणी जरा पुढे घ्या, चला पुढे घ्या, हळूहळू इकडे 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 मोकळ्या मैदानात.
बैल द्यायचे भाऊसाहेबला मनापासून. बैल भाऊसाहेब दोन मिनिटं मी काय म्हणतो, फक्त मनापासून तुम्हाला उधार का नाही देणार आहे?
मित्रांनो दाताला चार आहे. क्वालिटी बघा.
काय ऑफर करता याची?
त्याची एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये ऑफर आहे.
मथुर आहे डायरेक्ट मथुर.
तुम्हाला आज एक, दोन, तीन, चार, चार वाजता सोडून आपण पाच
हे ढोळा ना पुढं थोडं. काय मध्ये बघा बघा मित्रांनो क्वालिटी. सेम मथुर कॉपी मित्रांनो. सेट दाताला किती आहे?
चार आहे.
चार आहे का? काय ऑफर आहे?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी का? बघा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी. सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे. समोर आल्यावर होईल कमी. सेम मथुर कॉपी आहे सेट.
हम्म.
सेट आपला संपर्क सांगा.
सत्याऐंशी सहासष्ट पंचेचाळीस बारा सत्याहत्तर.
दावणीला किती वासरे आज आपल्याकडं?
इकडनं आठ नऊ दहा वाजता
आठ नऊ दहा वासरे का? सगळं चालू गाडीचा माल असतो ना आपल्याकडं?
पुरा चालू गाडी तुम्हाला.
बघा मित्रांनो क्वालिटी. बघा मित्रांनो कसं आहे वासरू.
कोणता?
कसं आहे मित्रांनो, फुल पब्लिकने पळणार वासरू मित्रांनो. आदत बच्चा आहे. वासरा पण नाम नाही मित्रांनो. कसं आहे नाद पळा असतो मित्रांनो.
कोणतं गाव? ते नाही मला एक नंबर करंडी. कोणतं गाव आपलं?
पौर लोंढरी.
कुठून आलो भाऊ?
पौर लोंढरी.
Power laundry.
काढा नोट बीट काढा. मागा तुम्हाला बघायला नाही.
बघा मित्रांनो कसं आहे, काय तुम्ही एक नंबर आहे.
वस्तू आहे पण
फुल मजबूत आहे.
ते नाही मग.
सांगा बरोबर.
तुम्ही मागा ना वस्तू, कोण मागा? इथंच धर, इथंच धर.
करंट बघा मित्रांनो वासराचा.
करंट आहे, करंट.
वस्तू बघा मित्रांनो कशी आहे.
तुम्ही मागा ना, कुठे देऊन टाकले मला वस्तू आहे ना.
मागपुडा वस्तू आहे मित्रांनो, कसं मजबूत आहे.
हरण नुसती हरण, नुसती हरण आहे हरण.
चीज आहे फक्त, ओळखा ना, ओळख मारायची पारा.
इकडं पण बघा मित्रांनो,
का ताव आहे त्याला, ताव ताव.
फुल पब्लिक असणार आहे मित्रांनो वासरू.
काय माहिती आम्हाला काय नाही. हा चौथी
नजर बघा मित्रांनो वासराची कशी आहे.
एवढी सस्ती
तेवढाच मागते.
वीसले
वीस हजारला
मागू द्या, मागू द्या, गिरे घे.
मागू द्या, मागू द्या.
बराबर.
गिऱ्हाईक आहे बाजारमध्ये, मागता कोणी.
हम्म
तुम्ही काय सांगितलं?
बघा मित्रांनो, नजर बघा मित्रांनो वासराची.
तू बी घेतो मी बी घेतो बस तुझी पैसे आम्हाला दोन पैसे पैसे देणार नाही. तीस पाहून पैसे देणार का?
मग मागून हाकल ना.
डोक्यात नाही बसणार, डोक्यात. हा जा पंचेचाळीस हजार रुपये. आजची गाडी नको घालू, बहुनी करायची, मन मोकळ्या मनाने देऊन टाकल तुला. आणि तुम्ही नाव काढशील, नंबर घेऊन जा, माझा वस्तू राहील तडाक.
अरे नंबर नाही, व्हिडिओ पाहून येले अबू.
हा तेच ना मग,
मागून हाकल. काय बदली घ्या काय तू आज?
गॅरंटेड राहील. तुम्ही म्हणशील की काय वस्तू दिली, पुन्हा नेताना माझ्याकडे येशील.
हा
कांदा मिंदा गोम नाही, भोवरा नाही, कुठं बट्टा नाही वासराला. मांग मागायला काय हरकत नाही. आता टप्प्यावर माग नाही मग तू बकरीच्या दामात मागतोय, मग टप्प्यावर नाही मागत तू.
तर त्यावरच ये मग. बरोबर.
सत्तावीस आणि अठ्ठावीसला आम्हाला घ्यायला भेटला असेल काही. हा मग तर लई दावणी बांधले असते. नजर नको चोरू वस्तूला. असा घेईल बुवा मी चटक्यात माग, तू किती बी कुठे आणि पंढरपूर ला गेला तरी नाही होणार.
हे मागचा आपलाच आहे का?
हम्म.
तुला पैसे चालावा लागेल.
सगळे आपले
अरे टप्प्यावर माग दोन वर्ष चौदा तू गेल्या वर्षी
सगळं आपलंच आहे ना? याचं काय आहे?
पंचावन्न.
पंचावन्न. क्वालिटी आहे.
हम्म.
वासराचा नाद नाही करायचा मित्रांनो.
चीज आहे ना मग.
बच्चा बी नाही ओरिजिनल क्वालिटी म्हणजे एकच नंबर, पळाला बी बाय नाही.
क्वालिटी आहे.
नाही रे दादा, पंचवीस आणि अठ्ठावीस ला आम्हाला नाही भेटणार रे दादा.
पंचवीस काय होणार?
एक फक्त आज बवणी करायची, इकायचं आहे तू घे, लक्षात राहशील.
मन हा
तुला सांगतो मी, तू पण म्हणशील वर चीज पाय बाबा सारखा, बाबा सारखा वस्तू ही वस्तू.
घर बसून लक्ष्मी येते.
सुटला मित्रांनो,
तुझ्या जानकारी ना,
सुटला मित्रांनो वासरू.
गाडीवर उतरल्यावर पंचावन्न हजार रुपये घ्यावं लागेल तुला. काम नाही तुमचं.
हा हा ओरिजिनल बस.
वस्तू चांगली, मी तुम्हाला सांगतो, गॅरंटेड राहील.
हा मग ते बाय बच्चा
आणि नावच काढशील माझं अपाय.
कसं आहे मित्रांनो बघा क्वालिटी. आला मित्रांनो पहा.
चाप चाप बस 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 बस. हो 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 बस बस. हा हा
थोडा पुढे वासरा, थोडा पुढे वासरा, आपल्या नाही पहा वासरा. चार दात सहा दात, चार दात सहा दात.
चार दात सहा दात आहे.
साला ते
हो, चार दात सहा दात आहे.
कितीला मागताय
एक्क्याऐंशी हजार रुपये केलेले आहे त्यांनी. आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले.
मित्रांनो? एक्क्याऐंशी हजार सांगितलं.
हो, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो. वखराला गाड्याला चालू आहे वासरा. गरीब गरीब आहे वासरा.
पंच्याण्णव हजारला फायनल.
हो, वासरा बघा,
बघा मित्रांनो क्वालिटी.
बघा वासरा. चला दादा या बरं पुढे.
पंच्याहत्तर रुपये.
म्हणजे त्या दलाल माणसं आहेत का ते?
नाही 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 हो. नाही त्याच कोण
बरं ठीक आहे, त्यांचं म्हणणं आहे एक्क्याऐंशी ला मागितले यांनी, ते म्हणता आम्हाला पंच्याहत्तर हजार रुपयाला द्या.
हा
पंच्याहत्तरला दे.
पंच्याहत्तर द्या, नाही तर
ठीक आहे, मागू द्या, काही विषय नाहीये. हा बरं, पंच्याहत्तर तुमचे खोटे, माझे पंच्याण्णव खोटे.
घ्या तुम्ही नोट नका परत घ्या, नाट मोडायचे फक्त आम्हाला.
नाही, पंच्याहत्तरच्या पुढे अपेक्षा नाही.
हा
बरं दादा, ही तुमची नोट, धन्यवाद करतो आपण मनापासून.
हो राहू द्या, हो नोट राहू द्या ना शेठ. या माझ शब्द जाईल एक्क्याऐंशी ला टोका जाऊ द्या टोका.
पंच्याहत्तर ला ऐंशी नाही, नाही देत ऐंशी ला. नाही नाही नाही, घाबरू नका, घाबरू नका दादा.
हो अरे नाट मोडायचे दादा.
नाव सांगा तुमचं, परत एकदा नाव सांगा,
हा, नाव सांगा, नाव सांगा.
हा सांगेल तर भारत बाळू पवार पिंपळ.
सांगा नाव. हा बघा, नाव बी कसं आहे त्यांचं, भारत.
बारा.
हो, अरे भारत भारत सारखेच आहे, पण आज काय माहिती काय विषय आहे, ते कमी मागताय, त्यांची इच्छा भरपूर आहे
हा
नाही नाही, इच्छा भरपूर झाली, भरपूर झाली, पंच्याहत्तर भरपूर झाली.
घ्यायची. ते पंच्याण्णव ला बी. हे बघा, इच्छा कोणाचीच पुरी झाली नाही.
नाही, माझी झाली पुरी, माझी झाली, पूर्ण झाली.
तुमची इच्छा झाली नाही, माझी बी झाली नाही. माझी पंच्याण्णव खोटे, तुमचे बी पंच्याहत्तर खोटे.
नाही नाही, हिशोबाने मागून घेतले मी, मागील.
जर घ्यायचं असेल तर हिशोबाने मागा, बोनी तुमच्या हाताची आहे. हा बरं, बोला बरं भारत भाऊ,
बोला हो बरंच बोला ना.
नाही, बस बस, नाही,
हो मन सांगा एक आकडा.
बोला केवढ्या आले तर?
पंच्याहत्तर
बरं दादा, धन्यवाद करतो आपण यांचं.
हा
पंच्याहत्तर आणि ऐंशीला आपल्याला परवडत नाही द्यायला. शेवटी आपण एक्क्याण्णव हजार रुपये घेऊ वासरांचे, फायनल एक्क्याण्णव हजार रुपये घ्यायचे.
एक्क्याण्णव हजार.
वखराला गाड्याला चालू आहे.
चालेल ठीक आहे, जायचं.
पहा वासर पहा, कोण असे हळूहळू. राम राम.
हो हो चालेल चालेल.
बेच नको का सारी बळत सुनील तोच घेतो ना, कमी मागणाराच घेतो.
शेट नाही म्हणताय, शेट नाही म्हणताय शेट, आम्ही एक पास केले ते नाही म्हणताय.
हा एक पस्तीस.
दोन मिनिटं ऐकून घ्या, ते नाही म्हणताय
हा
हा
तर हे एक लाख एक लाख अकरा हजार रुपयाला बैल
शुभ आकडा काढायला पाहिजे.
नाही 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 नाही
दोन मिनिटं दोन मिनिटं अरे
ठीक आहे ठीक आहे.
नाही नाही
नाही म्हणू नका, नाही लावते नाही
छोटू शेठचं म्हणणं आहे
नाही नाही
मग फक्त बैल आहे, बैल बैल चांगले आहे आणि ऍक्टिव्ह आहे.
एक अकराला व्यवहार करा. एक अकरा थोडे पुढे जाऊ द्या बैला.
याच्या पुढे
एक अकरा लागलेले बैलांची मागणी जरा पुढे घ्या, चला पुढे
बैल द्यायचे भाऊसाहेबला मनापासून. बैल भाऊसाहेब दोन मिनिटं
नाही.
घ्या हळूहळू, कारण इकडे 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 मोकळ्या मैदानात
मी काय म्हणतो, फक्त मनापासून तुम्हाला देणार आहे,
कोणता नाही नाही आणा इकडे चला. तुमच्या लायकीची जोडी आहे.
सोमवार आहे का दादा?
नेले ना तुमच्याकडून भरपूर जोड्या नेल्या ना.
हो ना हो ना हो ना.
ते शशिकांत दादा.
ही जोडी एक अकराला मागितलेली आहे.
काय करायचं,
एक अकराला
फायनल एक लाख तीस हजार सांगितलेले आहे.
द्यायचे का
नाशिकवाले मागू राहिले, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
सेठ हाक मारा ना त्यांना.
नाही?
किती दात आहे?
बघा ना दात, बघा ना दात दाखव, दात दाखवा.
सहा आहे.
सहा आहे, सहा सहा करताय.
नाटे साहेब आलेले, नाटे साहेबांना आपल्याला मनापासून द्यायचे.
करताय सहा.
दोघं भाऊ इकडे आता जरा या, इथं इकडे आता जरा या इकडं भाऊ हात द्या बरं. ते एक पाचला मागितले नाही म्हणताय, मी एक अकराला मागितले बैल, ते एक पस्तीस म्हणताय.
हा
एक तीस ला
मी तुम्हाला सांगितलं, याच्या पुढे आम्हाला चालणार नाही.
नाही का?
बर
ठीक आहे, एक अकरा लावले. मागितल्याबद्दल धन्यवाद. हे घ्या दादा, मागितल्याबद्दल धन्यवाद, काही हरकत नाही. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
जरा मा वासरे पुढे घ्या, घ्या तुम्ही दात पासाला. दात मंडळ कर दाखवा, दात दाखवा यांना, दात दात दाखवा.
बघा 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 बघा
बघा बघा ना.
सहा सहा आहे दोघं.
सहा सहा.
हा.
यांचे बी रात्री दोन तीन फोन झालेले आणि त्यांना वासर देणारे आपण आपल्या नावावर आल्यावर वापस द्या एक लक्ष मी.
हा
हा, येऊ राहिले, दोन मिनिट थांबा.
बर
असं आहे का?
हा, येऊ
एक लक्ष मी
येऊ द्या येऊ
राहिले बस.
द्या ना, वापस देऊ ना तुमची.
नाही नाही, अभि बाकीचे उतरले गाडीमधून, ते येऊ राहिले
बर येऊ द्या येऊ द्या येऊ द्या
बर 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 ठीक आहे,
आले.
येऊ
काही हरकत नाही.
हा, मी तुम्हाला आत्ता फोन केला.
बर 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 या असे होडा वास.
हा आणि आपल्या भरोश्यावर येले वापस नाही, वापस नाही. एक अकराला, एक लाख अकराला दोन गिरेक आहे आणि आपण फायनल सांगितले एक लाख एकतीस, एक लाख एकतीस.
मित्रांनो, या जोडीला एक लाख अकरा हजारला मागणी झाली आहे.
ए जोड टाकू नका, वासरा इकडे आणा, वासरा इकडे आणा, चला.
बघा मित्रांनो क्वालिटी.
कॉटन टेप असेल ना, कॉटन टेप आणि ते शाम्या नीट करून घे, त्यांना वरती मार.